नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आरटी मुंबई यांच्या अंतर्गत तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेलं जे संघ लोकसेवा आयोग दिल्ली नागरी सेवा दोन हजार पंचवीस सव्वीस कागदपत्र पडताळणीबाबतचं जे अपडेट आहे, तर त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आरटी मुंबई यांच्या अंतर्गत संघ लोकसेवा आयोग म्हणजे नागरी सेवा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस मार्फत बार्टी पुणेद्वारे आयोजित सामायिक चाळणी परीक्षा अंतर्गत प्रथम व गुणवत्ता द्वितीय गुणवत्ता यादीमध्ये निवड झाली आहे. सदर उमेदवारांनी आर टी संस्थेद्वारे प्रशिक्षण संस्था विकल्प अर्ज भरला आहे. अशा उमेदवारांनी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कागदपत्र पडताळणीकरता आर टी मुंबई या कार्यालयात सकाळी अकरा ते पाच या वेळेत उपस्थित राहायचं आहे. तर कागदपत्र पडताळणीसाठी जर सोबतचे कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत, उमेदवारांना पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस व सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला जो आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचा, बॅचलर डिग्री मार्कशीट म्हणजे पदवीचं गुणवत्ता पदवी गुण उत्तीर्ण गुणपत्रक, त्यानंतर बॅचलर डिग्री सर्टिफिकेट, पदवी उत्तीर्ण प्रमाणपत्र, आधार कार्ड, त्यानंतर बँक पासपोर्ट पु बुक घेऊन जायचं आहे, सी टी स्कोअर कार्ड घेऊन जायचं आहे, training institute पर रेफरन्स अक्नॉलेज सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे, पासपोर्ट साईजचे कॉ फोटो घेऊन जायचे आहे, दुबार योजनेचा लाभ घेत असल्यास प्रतिज्ञापत्र घेऊन जायचं आहे. उमेदवारांनी सर्व कागदपत्र सोबत जोडणे अनिवार्य असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. कागदपत्र पडताळणीचं ठिकाण जे आहे अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर टी मुंबई दोनशे एक ऑब्लिक दोनशे दोन बी विंग, अर्जुन सेंटर, गोवंडी पूर्व, मुंबई येथे जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. काही समस्या असल्यास तुम्हाला इथे ईमेल I D देण्यात आला आहे, दूरध्वनी क्रमांक देण्यात आला आहे. दुबार योजनेचा लाभ न घेतलेले प्रमाणपत्र सोबत देणे अनिवार्य असणार आहे, कारण की तुम्हाला या योजनेचा एकदाच लाभ घेता येतो. उमेदवारांची यादी सोबत संलग्न आहे. इतर योजनेतील उमेदवारांची कागदपत्र पडताळणी ही उमेदवारांनी निवडलेल्या संबंधित प्रशिक्षण संस्थेमार्फत करण्यात येईल. ही त्या संदर्भात सूचना लवकरच आर टी संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर सूचना ही केवळ यू पी एस सी दिल्लीसाठी निवड झालेल्या उमेदवारासाठी आहे, याची कृपया नोंद घ्या. आर टी मुंबई यांच्या अंतर्गत आलेले हे महत्त्वाचं अपडेट आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंच सव्वीस रोजीचं. Thanks for the watching.